तर संसदेतील हल्ल्यातील शहीदांना मानवंदना देण्यात येते, त्याची ही काही दृश्य आपण थेट बघतोय. संसदमध्ये जो काही हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये अनेक जण शहीद झालेले, त्यांना मानवंदना देण्यात येते.
मान्य अतिथि अमर शहीदों के सम्मान में पुष्पांजलि अर्पित करेंगे.
या संदर्भात आपण बोलूयात आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी. प्रशांत.
प्रियंका, आज संसदेवर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्याची आज आठवण म्हणून जे शहीद या हल्ल्यात झाले होते त्यामध्ये पोलीस असो, प्रोटोकॉल विभागाचे अधिकारी असो, वॉच अँड वॉर्ड विभागातले अधिकारी असो, या सगळ्या स्मरणार्थ संसदेच्या संविधान भवनाच्या बाहेर एक इथे या पद्धतीने सर्व नेते एकत्र आलेले आहेत. एक तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, याशिवाय केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आहेत, विरोधी पक्षांचे नेते आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये जे 13 डिसेंबरला जो संसदेवर हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्यांना स्मरण करता यावं, त्यांच्या पराक्रमाची गाथा सर्वांना सांगता यावी म्हणून आज हा दिवस साजरा केला जातो. आणि इथेच त्यांना स्मरण करण्याकरता, त्यांना मानवंदना देण्याकरता सर्व राजकीय नेते एकत्र झालेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये. प्रियंका.
निश्चितच प्रशांत, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित आहेत आणि मानवंदना त्यांच्याकडून दिल्या जाते आहे. त्यांच्यासोबत इतरही महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत.